नमस्कार, मी राधिका तुम्हा सर्वांचं आपल्या Radhika's recipe and vlog ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहेत. तर सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांचेच दिवाळीची साफसफाई ही नक्कीच करून झालेली आहे असेल आणि दिवाळीचे सर्व फराळाला सुरुवात केलेली असेल, बरोबर ना? तर हो, मी सुद्धा केलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात, आज आपण बनवणार आहोत चिवडा आणि त्याची रेसिपी ही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. इथे मी तुम्हाला आपल्याला लागणारं साहित्य दाखवलेलं आहे. शेंगदाणे, डाळ्या, खोबरं, कढीपत्ता, त्यानंतर चिवडा मसाला हा आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर आपण मक्याचे पोहे जे आणले होते ते व्यवस्थित चाळून आणि ते तेलामध्ये तळून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आता आपण व्यवस्थित असे खमंग शेंगदाणे हे तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात, आपण मस्तपैकी मोठ्या शेगडीवर सर्व काम करत आहोत. खूप सारा आपल्याला चिवडा बनवायचा आहे, क्वांटिटी खूप जास्त आहे, त्यामुळे आपण मोठी शेगडी आणि कढाई लावलेली आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकतात की मोठे दोन टब भरून आपण चिवडा हा बनवणार आहोत. शेंगदाणे व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जे सुक्या खोबऱ्याचे जे काप केलेले आहेत, उभे व्यवस्थित असे काप करून घ्यायचे आहेत आणि ते हलके सोनेरी कलर होईपर्यंत तेलामध्ये तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत आणि ते आपण सर्व एकत्र करणार आहोत. म्हणजे आपण शेंगदाणे पण आपण जे मुरमुरे आणलेले आहेत, भाजके आहेत आणि भडंग आहेत, त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. खोबरे पण आपण व्यवस्थित तळून आणि टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आणलेल्या होत्या डाळ्या, त्या डाळ्यासुद्धा व्यवस्थित चाळून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये काही घाण असेल तर ती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ते तेलामध्ये व्यवस्थित तळून घेणार आहोत. डाळ्यासुद्धा ह्या चिवड्यामध्ये चवीला खूप छान लागतात, त्यामुळे व्यवस्थित त्या तळून घ्यायच्या, तेल निथरून घ्यायचं आणि ते सर्व आपण पुन्हा आपल्या मुरमुऱ्यांवर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने तुम्ही रेसिपीज या करा. त्याच्यासोबतच मुलांनी खूप सारी मदत केलेली आहे आणि मी त्यांना व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मुलांनी मस्तपैकी चिवड्याला लागण्यासाठी जे लसूण आहे ते सोलून दिलेलं आहेत आणि आपण आत्ता घेतलेला आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या तो तळून घ्यायचा आहे.
कढीपत्तासुद्धा हा आपण आपल्या मुरमुऱ्यांवर टाकून घेणार आहोत. खूप सुंदर टेस्ट ही कढीपत्त्यामुळे लागते, त्यामुळे नक्कीच कढीपत्ता हा तुम्ही आपल्या चिवड्याच्या रेसिपीमध्ये ॲड करा. खूप सुंदर, सिंपल आणि सोबर आहेत. आपले जे साहित्य आहे ते पण आपल्याला इझिली अवेलेबल होतात. कुठल्याही प्रकारचं जास्तीचं सामान आपण त्याच्यामध्ये ॲड करत नाही आहेत. आणि ते सर्व मिश्रण आता आम्ही खूप क्वांटिटीमध्ये बनवत होतो, त्याच्यामुळे ते एकजीव करायला नंतर प्रॉब्लेम येईल म्हणून थोडं थोडं एकजीव करून घेत होतो. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं. त्यानंतर आपण घेतलेले आहेत मिरची, चिवडा मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर आपण त्या तेलामध्ये जे आपलं लसूण आपण दळून काढलेलं होतं ते व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लसूण परतल्यानंतर आपण जे मिरची, मसाले, हळद आणि मीठ काढलेलं होतं हे सर्व त्या तेलामध्ये आपल्याला ते पण व्यवस्थित खमंग असं परतून घ्यायचं आहे. ते सुद्धा परतल्यानंतरच आपण हे सर्व मिश्रण आपल्या चिवड्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकतात खूप छान पद्धतीने कलर त्याला येत आहेत. मिरची अगदी आपली घरची मिरची आहे आणि मिरचीचा कलर तुम्ही बघू शकतात अप्रतिम आहे. कुठल्याही प्रकारची कलरची मिरची टाकण्याची गरज पडत नाही. नक्कीच तुम्हाला मिरची आवडलीच तर तुम्ही आपल्या शॉपला मिरची ऑर्डर करू शकतात, नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला चिवड्यामध्ये जो गोड म्हणजे थोडासा तिखट, थोडासा गोड हा पदार्थ जो लागतो त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये वापरणार आहोत पिठी साखर. म्हणजे चिवडा कसं चमचमीत लागला पाहिजे, मस्तपैकी तिखट, थोडासा गोड पण लागला पाहिजे, चव एकदम भन्नाट लागली पाहिजे. त्यासाठी आपण हे सर्व छोटे मोठे इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये ॲड करत आहोत. तुम्ही बघू शकतात की कलर किती सुंदर हा चिवड्याला आलेला आहे. काहीच गरज नाही पडली की बाहेरची मिरची टाकायची आणि चिवड्याला कलर द्यायचा. आपली हळद आहे घरची, त्यानंतर आपला घरचाच मिरची आहे आणि आपण चिवडा मसाला हा मार्केटचा आणलेला होता. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असा चिवडा तयार झालेला आहे. नवनवीन आणि घरगुती व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.